सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले वाढलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांदा आवक होती 7602 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांदा आवक होती 7889 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1150 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1453 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 6753 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 33,151 क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळा कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे येवला अंदरसूल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1500 क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 240 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1301 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव देणारी बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांदा आवक होती 2770 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1100 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल.